1 एप्रिलपासून हे चार मोठे बदल होणार आहे आणि हे बदल तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. पहिला मोठा बदल हा ATM संदर्भात आहे. आता ATM मधून महिन्याला फक्त तुम्ही 3 वेळा मोफत पैसे काढू शकणार आहे. यानंतर पैसे काढल्यावर तुम्हाला 20 ते 25% शुल्क भरावं लागणार आहे. जर तुम्ही इतर बँकेच्या ATM मधून पैसे काढले तर हा नियम तुमच्यासाठी लागू होणार आहे. दुसरा बदल म्हणजे 1 एप्रिलपासून तुम्ही UPI payment करू शकणार नाही आहे. जर तुम्ही तुमच्या UPIला तुमचा डिॲक्टिवेट असलेला नंबर जर लिंक केला असेल तर 1 एप्रिलपासून तुमची UPI ID बंद होणार आहे. आता तुम्हाला माहितीच असेल की 3 महिने जर तुम्ही तुमच्या सिममध्ये रिचार्ज केलं नाही तर तुमचं सिम कंपनी डिॲक्टिवेट करून टाकते. त्यामुळे असा डिॲक्टिवेट असलेला नंबर जर तुम्ही UPI IDला लिंक केला असेल तर तुमची UPI ID 1 एप्रिलपासून बंद होणार आहे. तिसरा मोठा बदल म्हणजे की विशिष्ट वित्तीय संस्थेकडून आता शिक्षण कर्जावरील TCS पूर्णतः काढून टाकण्यात आला आहे. यापूर्वी 7 लाखांपेक्षा जास्त शैक्षणिक कर्जावर 0.5 एवढा TCS लागू करण्यात आला होता, परंतु आता शैक्षणिक कर्जावरील पूर्ण TCS सरकारने काढून टाकला आहे. चौथा बदल म्हणजे की तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPGच्या किमतीमध्ये बदल करतात, त्यामुळे 1 एप्रिलच्या पहाटे आपल्याला सिलेंडरच्या भावामध्ये बदल बघायला मिळू शकतो. त्यामुळे या नियमांमधील कोणता बदल तुम्हाला आवडला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत 1 एप्रिलच्या आधी हे नियम शेअर करायला विसरू नका.